साहेब, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी. इकडं व्याडेश्वर आहे, त्यांच्या पायाशी नतमस्तक होतो. नवस बोलले की नाही तुम्ही दुर्गा देवीला? कौल लावला की नाही? कारण गुहागरमध्ये यावेळी गेम बदलायचा आहे ना आपल्याला. पक्का नव्या भिडूचं नवं राज्य आणायचं ना. आणि मी हे म्हणत नाही, माझं म्हणणं नाही, इथल्या मतदारांचं म्हणणं आहे. या लोकांनी ठरवलंय, परिवर्तन घडवायचं आहे, चांगला उमेदवार निवडून द्यायचा आहे. आणि आपले उमेदवार राजेश बेंडल यांच्या प्रचार सभेला उपस्थित आपले पालकमंत्री उदय सामंतजी, आपले माजी आमदार डॉक्टर विनय नातूजी, रवींद्र फाटक, सदानंद चव्हाण, शशिकांत चव्हाण, विश्वनाथ पाटील आपले कुणबी सेनेचे, बळीराज सेनेचे अध्यक्ष अशोक वालमजी, राष्ट्रवादीचे सुरेश सावंत, RPIचे संदीप कदम, कोकरे महाराज, प्रकाश बांगरट, सर्व मान्यवर, ज्यांची नावं घेतली नाही ते सर्व सगळे भरपूर लोक आहेत. आणि मान्यवर व्यासपीठ आणि मोठ्या संख्येने उपस्थित माझ्या लाडक्या बहिणी मोठ्या संख्येने आहेत, त्या लाडक्या बहिणींचं मी स्वागत करतो. लाडके भाऊ आहेत, त्यांचंही स्वागत करतो. आणि आज लोकनेते शामराव पेजे स्मृती दिन आहे, त्यांनाही मी वंदन करतो. खरं म्हणजे आता इथल्या मतदारांनी भाकरी फिरवायची वेळ आलेली आहे आणि ते ठरवलं आणि भाकरी ऑलरेडी करपलेली आहे. करपली आहे ना? आणि करप झाले, करप्ट. भगवान परशुरामाच्या पौराणिक भूमीवर आज मी महायुतीचे उमेदवार राजेश बेंडल यांच्या प्रचार सभेला आलेला आहे. अतिशय साधा माणूस आहे, साधा कार्यकर्ता आहे, छक्के पंजे काय नाही. मी पहिला बघितलं तेव्हा बघितलं, अरे हा काय एकदम साधा सुधा सज्जन माणूस आहे. आता सज्जन माणूस दिलाय, दुर्जनाच्या माथी हाणू काठी आणि सज्जनाच्या हाती देवो धनुष्यबाण, भगव्या झेंड्याची काठी.
आणि म्हणून राजेश बेंडल हे निवडून जाणार असा कौल वाडेश्वर आणि दुर्गादेवीने दिलेला आहे. आणि एकदा कौल दिला की आपल्याला माहित आहे कोकणामध्ये आपलं राजेश बेंडल यांचा बेडा पार आणि समोरच्याचं बंडल बांधून पार्सल घरी पाठवून द्या. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे, काम करणारा आमदार या भागात पाहिजे, या ठिकाणी विकास करणारा आमदार पाहिजे. कारण सरकार महायुतीचं आहे, सरकार महायुतीचं सरकार आहे, पुढेही महायुतीचं सरकार 100% येणार आहे. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. आणि म्हणून मग तुम्हाला काम करणारा आमदार पाहिजे की मिमिक्री करणारा ऍक्टर पाहिजे का चांगला कॅरेक्टरवाला आमदार पाहिजे? चांगला कॅरेक्टरवाला आमदार कोण? तो बाजूला उभा आहे. आणि म्हणून याला आशीर्वाद देणार तुम्ही सगळे. माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, मला हात वर करून सांगा, राजेश बेंडलच्या मागे. आता एवढ्या लोकांनी तीन चार तीन चार मतं गोळा केली तरी सुद्धा समोरच्याचा कार्यक्रम करेक्ट होऊन जाईल. आणि म्हणून रत्नागिरीमध्ये, या कोकणामध्ये एक चांगलं काम करणारा माणूस पाहिजे, खऱ्या अर्थाने लोकांना न्याय देणारा माणूस पाहिजे. खरं म्हणजे आडी नासवणारा आंबा नको, आता त्याला फेकून द्या. कोय पण नको, साल पण नको, नाही सालीवरून पाय घसरून पडा. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, लोकांना त्रास देण्यामध्ये ज्यांची आमदारकी संपली, कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. बाळासाहेबांनी कोकणाचं नातं आपल्याला माहीत आहे. कोकण हे शिवसेनेचं हृदय आहे, शिवसेनेचा श्वास आहे, शिवसेनेचा अभिमान आहे, मान सन्मान आहे. आणि शिवसेना, भाजपा, अजितदादा राष्ट्रवादी, RPI आणि बळीराजा सेना या महायुतीचे उमेदवार म्हणून राजेश बेंडल तुम्हाला दिलेले आहे. एक अतिशय चांगला काम करणारा आणि लोकांना न्याय देणारा आमदार तुम्हाला मी दिला आहे. कोकणानं जे शिवसेनेला दिलं त्याला तोड नाही. बाळासाहेबांनी कोकणावर प्रेम केलं, त्यामुळे कोकण आणि शिवसेना हे समीकरण गेले अनेक वर्षाचं आहे. आपण पाहतोय म्हणून कोकणामध्ये एकही खासदार उबाठाचा आला आला का कोकणात? एकही खासदार उबाठाचा आला नाही, त्याबद्दल तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो.
कारण ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले, वैचारिक भूमिका सोडली, ज्या बाळासाहेबांनी काँग्रेसला म्हटलं माझी काँग्रेस होऊ देणार नाही, नाही तर माझं दुकान बंद करेन, त्या काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून सरकारमध्ये गेले, स्वतःच्या मोहापायी खुर्चीपायी मुख्यमंत्री झाले. काय मिळवलं, काय मिळवलं? आणि या एकनाथ शिंदेने जे शिवसेना तो धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधला, त्या एकनाथ शिंदेने तो सोडवला, शिवसेना वाचवली, धनुष्यबाण वाचवला, या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार आणलं. नातूसाहेब इथं आहेत, युती झाली, शिवसेना भाजप युती, लोकांनी मतं दिली शिवसेना भाजप युतीला. एकीकडे बाळासाहेबांचा फोटो, दुसरीकडे प्रधानमंत्र्यांचा फोटो लावून मतं घेतली. सरकार कुणाबरोबर यायला पाहिजे होतं, सरकार कुणाचं बनवायला पाहिजे होतं? शिवसेना भाजपा युतीचं. दुर्दैवाने असंघाशी संघ केला, अनैसर्गिक आघाडी केली आणि ज्यांनी बाळासाहेबांना शिव्या घातल्या, जे बाळासाहेबांच्या विरुद्ध अपशब्द काढले, त्यांच्याबरोबर तुम्ही जाऊन बसलात. हे दुर्दैव आहे, ही शोकांतिका आहे. आणि म्हणून माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याने मला हे तुम्ही लाईटली घेतलं, हलक्यात मला घेतलं, पण मी तुमचा टांगा पलटी करून टाकला, सरकार बदलून टाकलं, लोकांच्या मनातलं सरकार आणलं, लोकांच्या माझ्या माय भगिनीच्या मनातलं सरकार आणलं. आणि म्हणून मला अभिमान आहे, 50 आमदार, 13 खासदार या सर्वसामान्य एकनाथ शिंदेवर विश्वास करतात. एक नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य इकडून तिकडे जाताना विचार करतो, पण कुणी विचार केला नाही. मी मंत्री होतो, माझ्यावर 7-8 मंत्री होते, सत्तेतून आम्ही बाहेर पडलो. लोक सत्तेच्या बाजूने जातात, सत्तेच्या विरुद्ध आम्ही गेलो, कारण आमची लढाई विचारांची होती, आमची लढाई वैचारिक होती, आमची लढाई बाळासाहेबांचे विचार ज्यांनी खतम केले त्यांच्या विरुद्ध होती. आणि म्हणून आम्ही धाडसी पाऊल उचललं आणि सरकार बनवलं लोकांच्या मनातलं. अरे आम्हाला पहिल्या दिवसापासून तुम्ही गद्दार म्हणता, आम्हाला पहिल्या दिवसापासून म्हणता सरकार पडणार पडणार पडणार, पण तुमच्या आशीर्वादाने सरकार मजबूत होत गेलं, सरकार तगडं झालं, सरकार योजना करू लागलं. आणि मला अभिमान आहे, त्यांच्याकडे ज्योतिषी कच्चा होता. रोज म्हणायचे, पण रोज म्हणता म्हणता पूर्ण कालावधी संपला आणि कालावधी संपला आणि नुसता संपला नाही. तुम्ही 2.5 वर्ष या राज्याची वाट लावली, या राज्याचं वाटोळं केलं, या राज्याला अधोगतीकडे नेले, सगळे प्रकल्प बंद पाडले. तुम्ही मेट्रो बंद पाडली, समृद्धी बंद पाडला, जलयुक्त शिवार योजना बंद पाडली, कोकणातले अनेक प्रकल्प बंद पाडले. आता म्हणतात आमची सत्ता आल्यावर आम्ही हे बंद करू, आम्ही ते बंद करू. अरे चालू तर काय करणार ते तर सांगा. सरकारचं काम काय असतं? योजना चालू करणं, विकास करणं, प्रकल्प पुढे नेणं. आमचं सरकार, आपलं सरकार आलं, सर्वसामान्यांचं सगळे स्पीड ब्रेकर आम्ही काढून टाकले, सगळे खोडे घातलेले आम्ही काढून टाकले आणि योजनांना चालना दिली, प्रकल्पांना चालना दिली. मुंबईत कधी आलात बघा, कोस्टल रोड बघा, अटल सेतू बघा, मेट्रो बघा, कार शेड बघा, जलयुक्त शिवार योजना बघा, समृद्धी महामार्ग बघा. मला आनंद वाटेल की सरकार काम करणार सरकार. आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना, उद्योग मंत्री इकडे आहे, उद्योग पळाला, उद्योग पळाला, उद्योग पळाला. किती लाख कोटीचे उद्योग आणले हो उदय सामंत? 5 लाख कोटीचे उद्योग या महाराष्ट्रामध्ये आणण्याचं काम आपल्या सरकारने केलंय. आपलं सरकार नव्हतं, महाविकास आघाडी सरकार होतं, त्या आपला तिसऱ्या नंबरवर होतो, गुजरात कर्नाटक पहिल्या नंबरला होतो. देवेंद्रजी आणि आम्ही शपथ घेतली, पहिल्या 6 महिन्यात पुन्हा महाराष्ट्र नंबर 1 ला आम्ही आणला. महाराष्ट्रात उद्योग येऊ लागले, इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट झालं, आता उद्योगाचं फेवरेट डेस्टिनेशन झालंय, उद्योग येऊ लागले. कोका कोला कंपनी येत नव्हती, त्याला बोलवलं जात होतं, इकडे या भेटा, इकडे या भेटा. कशाला पैसे मागायला? अरे मला काय मिळाले यापेक्षा माझ्या या कोकणातल्या लोकांना काय मिळणार हे बघणार राज्यकर्ते पाहिजे. कोका कोला आपण चालू केली, रामदास कदम आणि योगेश कदम, उदय सामंत पुढाकार घेतला आणि कोका कोला सुरू केली. कोका कोला कंपनी मला म्हणतो असा मुख्यमंत्री मिळाला तर मी यापेक्षा 10 पट आम्ही इन्व्हेस्टमेंट करायला तयार आहे, 10 पट गुंतवणूक करायला तयार आहे. कारण मी सांगितलं कोणालाही काही कुठेही द्यायचे पैशाची गरज नाही. तुला जेवढं इन्व्हेस्टमेंट करायचं आहे तुझ्या धंद्यामध्ये कर. आज तुम्हाला मी सांगतो, एकूण परदेशी गुंतवणुकीच्या 52% गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रामध्ये झाली, एकट्या महाराष्ट्रात. जीडीपी मध्ये आपण नंबर 1 आहोत, स्टार्टअप मध्ये नंबर आहोत, आपण उद्योगात नंबर 1 आहोत, आपण पायाभूत सुविधामध्ये नंबर 1 आहोत. हे कसं झालं? माझं काय, माझं काय, माझं काय बघत बसलो असतो ते हे उद्योग आले नसते. आणि म्हणून जे उद्योग गेले ते त्यांच्यामुळे गेले, त्यांना सहकार्य मिळालं नाही आणि आपल्यावर खापर फोडण्याचं काम करतायत. माझं चॅलेंज आहे, तुमच्या 2.5 वर्षात तुम्ही काय केलंय ते दाखवा, तुम्ही किती उद्योग आणले ते दाखवा. आणि हा एकनाथ शिंदे 2-2.25 वर्षात किती उद्योग आणले आणि किती सुरू झाले याचा हिशोब द्यायला तयार आहे, हिशोब द्यायला तयार आहे. होऊन जाऊ द्या दूध का दूध पाणी का पाणी, कळू द्या जनतेला सत्य काय. म्हणून माझ्या लाडक्या बहिणींच्या योजना आम्ही चालू केल्या. का चालू करायची नाही? लगेच पोटदुखी सुरू झाली, म्हणाली खोटी योजना आहे, ही फसवी योजना आहे, पैसे येणार नाही, फक्त निवडणुकाची घोषणा आहे. जसे 2 हप्ते तुमच्या खात्यात आम्ही पहिले टाकले, लगेच विरोधक म्हणू लागले लवकर लवकर काढा, लवकर लवकर काढा, सरकार काढून घे. अरे काय म्हणावं, हसावे की रडावं? अरे सरकार देणार आहे, हे घेणार नाही, हे देना बँक आहे, लेना बँक नाही. ऑक्टोबर मध्ये आम्हाला माहित होतं आचारसंहितेचा भाऊ करून या ठिकाणी हे तुमचे सावत्र भाऊ, दुष्ट कपटी भाऊ हे काळा मांजर आडवं घालते. आम्ही ठरवलं नोव्हेंबर मधले पैसे आम्ही ऑक्टोबर मध्ये देऊन टाकले दोन्ही हप्त्याचे, आणि 5 हप्ते आम्ही तुमच्या खात्यात दिले, 5 हप्ते. आता तुम्हाला आम्ही सांगतो, 20 तारखेला मतदान झाल्यावर डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यात तात्काळ जमा झाल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द देतो. आणि हे हप्ते घेणार सरकार नाही, हप्ते घेऊन जेलमध्ये जाणार सरकार नाही, हे हप्ते माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार सरकार आहे, भरणार. हा फरक आहे.
उद्योग गेले, उद्योग गेले, उद्योग गेले पळून. यामुळे सगळ्याला विरोध. पहिलं बारसू रिफायनरीला कोणी परवानगी दिली? उबाठाने. त्यांचं पत्र आहे केंद्र सरकारला लिहिलेलं. आणि स्थानिकांना रिफायनरी नको असेल तर आमचं सरकार कुठलीही जबरदस्ती करणार नाही. आम्ही विकासाचे मारेकरी नाही. आम्ही सर्वसामान्य लोकांवर जोर जबरदस्ती करणारे नाही. समृद्धी महामार्ग आम्ही केला, समृद्धी महामार्ग आम्ही केला. त्यावेळेस काही लोकांनी विरोध केला, आम्ही थांबलो. त्यांना म्हणालो तुमच्या मर्जीशिवाय आम्ही कुठे जाणार नाही. आणि आज तुम्हाला मी सांगतो, समृद्धी महामार्ग 15 तास, 18 तास, 20 तास लागत होते, 6 तासात नागपूरमधला माणूस मुंबईत पोहोचतोय. हा फरक आहे, हा फरक आहे. आता आम्हाला तुम्हाला मुंबई सिंधुदुर्ग ऍक्सेस कंट्रोल रस्ता करायचा आहे, सुपरफास्ट, आणि कोकणाचा विकास करायचा. आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो. माझ्या लाडक्या बहिणीने एवढंच सांगतो. आता काय म्हणायला लागले, म्हणाले ज्यांनी ज्यांनी ही योजना केली त्या योजना करणाऱ्यांना त्याची चौकशी करणार आणि 10 दिवस थांबा, एकनाथ शिंदेला जेलमध्ये टाकणार. अरे तुमच्या पोकळ घोषणाला आम्ही घाबरत नाही, पोकळ धमक्यांना. अरे एकनाथ शिंदे संघर्षातून आलाय, आंदोलनातून आलाय, जेल बघून आलाय, कुणाला जेलची धमकी देता? आणि माझ्या बहिणींनी तुमचा सत्तेचा मार्ग बंद केलेला आहे. सत्तेत येण्याचा विचार सोडून टाका. मुंगेरीलाल के हसीन सपने काढून टाका डोक्यातून. आणि जर माझ्या लाडक्या बहिणींच्या योजनांसाठी, लाडक्या भावांच्या योजना, प्रशिक्षण भत्त्याची योजना, शेतकऱ्यांची योजना, मुलींच्या शिक्षणाची योजना, यासाठी मी दोषी असेल तर हा एकनाथ शिंदे एकदा नाही 100दा जेलमध्ये जायला तयार आहे माझ्या लाडक्या बहिणी, लाडक्या भावा जनतेसाठी. आम्ही कोल्हापूरला महायुतीचा वचननामा जाहीर केला. 10 सूत्री, ये तो टेलर है, पिक्चर अभी बाकी है. याच्यामध्ये आपला पहिली योजना आहे, माझ्या लाडक्या बहिणींना 1500 वरून 2100 रुपये देण्याचा निर्णय आम्ही घेतला.
कारण मी म्हणालो होतो, माझ्या लाडक्या बहिणींना फक्त 1,500 वर आम्ही ठेवणार नाही, आम्ही वाढवणार. जशी तुम्ही ताकद द्याल, आशीर्वाद द्याल, ही ताकद वाढत जाईल. कारण आम्हाला तुमच्या लाडक्या बहिणींना लखपती झालेलं बघायचं आहे, लखपती झालेलं. दुसरी योजना, शेतकऱ्यांना कर्ज माफ करण्याचा निर्णय आम्ही घेतला. 12,000 रुपये, मोदी साहेब 6,000, आपण 6,000, 12 देत होतो, त्याच्यात 15,000 रुपये करण्याचा निर्णय आपण घेतला. या राज्यामध्ये कोणी उपाशी झोपणार नाही. रोटी, कपडा, मकान देण्याचा निर्णय आपण घेतलाय सर्वसामान्य माणसासाठी. आणि वृद्ध ज्येष्ठ लोक आहेत त्यांची पेन्शन योजना 1500 वरून 2100 करण्याचा निर्णय आम्ही घेतला. वयोश्री योजना 3,000 डीबीटी खात्यामध्ये डायरेक्ट जमा करण्याचा निर्णय आम्ही घेतला. जीवनावश्यक वस्तूंचा भाव जसं बाळासाहेबांनी 1995 ला स्थिर ठेवले होते, तसेच या 5 वर्षात स्थिर ठेवण्याचा निर्णय आपल्या महायुती सरकारने घेतला. 25 लाख रोजगार, उद्योगमंत्री इकडे आहेत, 25 लाख रोजगार निर्णय देण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि 10 लाख मुलांना प्रशिक्षण भत्ता 10,000 देण्याचाही निर्णय आम्ही घेतला. हे सरकारचं काम आहे. हे सर्वसामान्य सरकार. 45 गावात पाणंद रस्ते बांधण्याचा निर्णय घेतलाय. अंगणवाडी आशा सेविकांना 15,000 रुपये देण्याचा निर्णय घेतलाय आणि शेतकऱ्यांना 7.5 HP ची मोटर वापरून पंपाने शेती करणारे शेतकरी यांना वीज बिल पूर्णपणे माफ करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आणि घरगुती वापर, आपण जे वापर करता लाईटचं बिल, या बिलामध्ये 30% सवलत देण्याचा निर्णय आपण घेतला. हे फक्त खोटे घोषणा नाही, ही ह्या योजना ज्या आम्ही बोललो त्या करून दाखवल्या आणि आता ज्या वचननाम्या आहेत तेही करून दाखवणार. आम्ही खोटं आश्वासन देत नाही, कुणाला फसवत नाही. नाहीतर काँग्रेस प्रत्येक इलेक्शनला त्यांचे प्रमुख सांगतात, खट खटाखट खट खटाखट देतो, इलेक्शन झालं हात वरती करतात, पैसे नाही, प्रधानमंत्री के पास मांगो. अरे प्रधानमंत्री के पास मागो काय, घोषणा तुम्ही करायच्या आणि प्रधानमंत्र्यांनी द्यायचं. पण आम्ही त्याच्या विरुद्ध पट पटापट पट पटापट माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा करून मोकळे झालो.
आम्हाला म्हणाले, कुठून पैसे आणणार? आता तुम्ही 3000 रुपये मोठी घोषणा केली आहे, तुम्ही काय आभाळातून पाऊस पडणार आहे? तुम्हाला द्यायचे नाही. तुम्हाला माहित आहे सरकार येणार नाही, महायुतीचं सरकार येणार. ही काळ्या दगडावरती भगवी रेघ आहे. संपूर्ण महाराष्ट्रात मी फिरतोय. माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडकी ज्येष्ठ मंडळी, लाडका कामगार वाट बघतोय 20 तारखेची, वाट बघतोय 20 तारखेची. कधी 20 तारीख येते आणि महायुतीला मतदान कसं करतोय याची वाट बघतोय. लाडक्या बहिणींना मी विचार, हे म्हणतात, मला एक पत्रही आलं का लाडक्या बहिणीला म्हणाले सुरक्षित बहीण द्या, आम्ही सुरक्षित बहीण देणार म्हणतात. कोण? महाविकास आघाडी. अरे बदलापूरमध्ये त्या चिमुरडीवर बलात्कार केला, त्या हैवान नराधम त्याला म्हणाले रेल्वे बंद केली, म्हणाले त्यांना आला, त्याला आला, तिथं आणा, फाशी द्या, फाशी द्या. त्याला पकडला, पकडल्यानंतर त्याला चौकशीला नेत होते.